केम येथे पारंपरिक पद्धतीनं सीमोल्लंघन मोठ्या उत्साहात संपन्न. karmala तालुक्यातील केम येथे पारंपरिक पद्धतीनं सीमोल्लंघन मोठ्या उत्साहात पार पडलं. या सीमोल्लंघनासाठी गावातील लहानांपासून ते वृद्धापर्यंत सर्वजण विकासनगर येथील माळावर येतात. पूर्वी या ठिकाणी बैलगाड्यांच्या शर्यती व्हायच्या, परंतु आता याची जागा ट्रॅक्टरने घेतली आहे. 5:30 वाजता ग्रामदैवत श्री उत्तरेश्वर देवस्थान, श्री खंडोबा देवस्थान व गोसावी भारती मठ देवीची पालखी या सीमोल्लंघनासाठी येते. पालखी आल्यानंतर पालखीच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी होती. पालखीचा विसावा अर्धा तास असतो. देवीच्या पालखीसमोर आराधी मंडळी देवीची गाणी म्हणतात, भजनी मंडळ हे असतात. या मैदानावर एकमेकांना सोनं म्हणजे आपट्यांची पानं देऊन दसऱ्यांच्या शुभेच्छा देतात. या मैदानावर स्वराज्य रक्षक मर्दानी खेळ यांच्या वतीनं शिवकालीन शस्त्रपूजनाचा कार्यक्रम ज्येष्ठ नेते दिलीप तळेकर यांच्या उपस्थितीत आणि शस्त्राचं पूजन महंत जयंतगिरी महाराज यांच्या हस्ते संपन्न झालं होतं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अक्षय तळेकर यांनी शिवकालीनमधील शस्त्राची ओळख करून दिली. याचा लाभ नागरिकांनी व विद्यार्थ्यांनी घेतला. आज दसरा असल्यानं श्री उत्तरेश्वर देवस्थान शिवलिंगास श्रीरामाची आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती. ही सजावट पुजारी कृष्णा गुरव, भैया मोकाशी, तात्या गुरव यांनी केली होती, तर त्याला सहकार्य शिवाजी जाधव यांनी केले होतं. सायंकाळी ही पूजा पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. यावर्षी गोसेवक परमेश्वर तळेकर यांचा कपिलानंदी सीमोल्लंघनासाठी आला होता. या कपिलानंदीबरोबर लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत कपिलानंदीला धरून फोटो आणि सेल्फी काढण्याचा आनंद घेतला. Live Maharashtra Zone Newsसाठी संजय जाधव. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.